कामाचा माणूस आहे असं म्हणणाऱ्या अजित पवार यांच्या घरात प्रत्येक गोष्टी करून देते त्यांची आठवण. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आता आपल्यात नाही. ही गोष्ट अजूनही खरी वाटत नाही. ही बातमी आपल्यापासून त्यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अशीच एक गोष्ट म्हणजे त्यांचे घर सर्वसामान्य छोट्यातली छोटी अडचण आली तरी असायचे आणि कायम राहणार.
या घराचे.
मी कामाचा माणूस आहे, मी फक्त कामाचाच माणूस आहे हे वाक्य च्या स्वभाव आणि कार्यशैलीत प्रतिबिंब आहे. या घराच्या भीतीने असंख्य लोकांच्या आयुष्यातील संघर्ष, दुःख आणि आशेचे क्षण जवळून. आजही दादांच्या कार्याची छाप या घरात सर्वत्र जाणवते. कागदपत्रांच्या गठ्ठ्यात भेटून गेलेल्या लोकांच्या आठवणीत आणि दिलासा घेऊन परतलेल्या चेहऱ्यावर. अजित प्रभावशाली व्यक्ती होते.
पवार हे
वेगळं सांगण्याची गरज नाही. मुंबई आणि बारामती येथील त्यांचे घरे सर्वसामान्यांसाठी नेहमी उघडी असतात. 28 जानेवारी 2026 रोजी झालेल्या दुर्घटनेनंतर त्यांनी ज्या निवासस्थानामध्ये दिवस घालवले होते पाहतो तेव्हा सर्व आठवणी जागृत होतात.
आपण त्या घरात.
मी कामाचा माणूस आहे, मी फक्त कामाचाच माणूस आहे ही वेळी अजित पवारांच्या व्यक्तिमत्व व काम सांगणारे आहे. हे शब्द कमी कमी नाहीत. अजूनही दादाच्या आठवणीत लोकांना घर म्हणून ठेवतात. आजही दादाचं घर म्हणजे केवळ एक निवासस्थान नाही, तर ते सर्वसामान्यांसाठी आशेचं दार आहे. लहानातील लहान अडचण असो किंवा मोठा प्रश्न, या घरांचे दार 24 तास उघडी असतात. कोण विचारतो, कोण कुठून आला यापेक्षा समस्या काय आहे या प्रश्न इथे एक महत्त्वाचा असतो. घरात अनेक राजकारणी मागे पडतात आणि उरते ते फक्त माणुसकी. अनेक चेहऱ्याचे प्रश्न, वेदना या घराने पाहिले आहेत. आजही या घरात दादांच्या कामाची आठवण प्रत्येक कोपऱ्यात जिवंत आहे. फाईल्समध्ये भेटलेल्या लोकांच्या शब्दात आणि समाधानाने परत गेलेल्या चेहऱ्यावर पाहायला मिळते. वेळ बदलतो, राजकारण बदलतं, आज काम आणि या घराचे उघडी दार कायम आठवणीत राहते. पवार कुटुंबाचे हे घर म्हणजे मायेचा उबदार कोपरा. ही केवळ एक जागा नाही, तर असंख्य सर्वसामान्यांच्या आशेचा दार आहे. या घरात पाऊल टाकताच माणसाला आपुलकीची जाणीव होते. आयुष्यातील अडचणी, वेदना आणि चिंता घेऊन आलेले अनेक चेहरे इथून दिलासा घेऊन परततात. घरातील मंद लाईट आणि मनातली शांतता मिळते. साधे सरळ टोकार या घराला आपुलकी देते. आणि दादाच्या जाण्याने महाराष्ट्राला पोरकं करून टाकले आणि बारामतीत लोक कार्यकर्ते हे ते तर संख्येने झालेत. तर धन्यवाद.